नमस्कार मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील एका अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक पदभरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. यांच्या एकूण तीन शाखा आहेत आणि या तिन्ही शाखांमध्ये शिक्षकांसाठी जागा रिक्त आहेत. या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला यांच्या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित ग्राम विकास विद्यालय पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला या विद्यालयातील खालील रिक्त पदे भरणे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक जागा रिक्त आहे. विषय आहे विज्ञान. या पदासाठी एकूण 18,000 मानधन मिळणार आहे. माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc विज्ञान, B.Ed. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा कमी नसावे. हे पद वर्ग 9 आणि 10 करिता आहे. या पदाला 100% अनुदान आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 29/12/2024 रोजी वार रविवार सकाळी 11 ते 3 या वेळेत ग्राम विकास विद्यालय बाभुळगाव जहांगीर, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. या संस्थेची दुसरी शाखा ग्राम विकास विद्यालय बाभुळगाव जहांगीर, तालुका जिल्हा अकोला या विद्यालयातील खालील रिक्त पदे भरणे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद सर्व विषयासाठी असणार आहे. या पदासाठी एकूण 16,000 मानधन मिळणार आहे. माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, DTEd सोबतच TAT, CTET pass असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. या पदासाठी वयोमर्यादा 18 वर्षापेक्षा कमी नसावे आणि हे पद वर्ग 5 करिता आहे आणि या पदाला अनुदान आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक 29/12/2024 वार रविवार रोजी सकाळी 11 ते 3 ग्राम विकास विद्यालय बाभुळगाव जहागीर, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर तुम्ही येथे मुलाखतीसाठी जाऊ शकता. यांची तिसरी शाखा सरस्वती प्राथमिक मराठी शाळा बाभुळगाव जहांगीर, तालुका जिल्हा अकोला या प्राथमिक विना अनुदानित शाळेतील खालील रिक्त पदे भरणे आहे. पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण 4 पदे रिक्त आहेत. ही चारही पदे वर्ग 1 ते 4 करिता आहे. माध्यम आहे मराठी, सेमी इंग्लिश आणि हे पद सर्व विषयासाठी असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, DTEd सोबतच TAT, CTET असणे आवश्यक आहे. विज्ञान विषयासह HSC व अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिले जाईल.
पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक 29/12/2024 वार रविवार सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत ग्राम विकास विद्यालय, बाबुळगाव जहागीर, तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपण टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देत असतो. त्या सर्व जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.